नमस्कार मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो मी. आणि मित्रांनो, कसा आहे आपला व्हिडिओ म्हणजे लय खास नसतो, खास नसतो म्हणजे चांगला असतो पर खास नसतो. पण मित्रांनो, व्हिडिओ बनवणं रोजची रोज कामाचं आहे. रोजची रोज व्हिडिओ बनवल्याने काय होतं मित्रांनो, आपली यूट्यूबला बी कळतं की हा माणूस कामाचा आहे आणि यूट्यूब पण साथ देतं आपल्याला. तर आपण जर रोजची रोज व्हिडिओ टाकला तर एकदम चांगलंच काम आहे आणि रोजची रोज टाकत जा. आपलं जे तुम्हाला माहिती द्यायची हे द्यायची हे मी टाकत होतो. माझं दुसरं एक चॅनल आहे, भरपूर मी चॅनल खोलले, परंतु काय झालं मित्रांनो की मला मी ते माणसाला कसं असतं, एकदा उत्साह वाढला आणि व्हिडिओ व्हायरल व्हायला लागले की माणूस कोणाचे व्हिडिओ घेतो, बघतो, यूट्यूबवर शॉर्ट व्हिडिओ बघतो आणि वाटतं व्हायरल होईल, पण असं होत नसतं मित्रांनो, कारण त्याला आपलाच कंटेंट लागतो. रोजची रोज व्हिडिओ आपला एक तुम्ही रोजची रोज ब्लॉग बनवून टाका, कुठं फिरायला गेलेला असताना, कुठं काही नवीन तुम्हाला दाखवायचं असेल, पण लोकाचा व्हिडिओ घेऊ नका मित्रांनो. कसं आहे, लोकाचा व्हिडिओ घेतला ना तर आपल्याला तो भविष्यात आपल्यासाठी चांगला नाही. आपला कंटेंट बनवा, एक ब्लॉगचा बनवा, फिरायला गेलेल्या व्हिडिओचा बनवा, असं काहीतरी कंटेंट बनवून रोजची रोज व्हिडिओ टाका आणि मग मजा बघा. मग असले भारी एकदम आपले व्हायरल व्हायला लागले की आपल्याला ते समाधान वाटतं आणि पैसे मिळायला लागल्यावर तर अजून पण समाधान वाटतं. त्यासाठी कसं आहे की लोकाचा घ्यायचा नाही आणि आपण आपला टाकायचा सोडायचा नाही. रोजची रोज तुम्ही पाच मिनटाचा आपली माहिती जरी दिली स्वतःची तरी पण आपण चांगलं बोलू शकतो. आणि याच्यावर व्हिडिओ टाकल्याने रोजची रोज काय होतं, माणूस बोलायचं पण शिकतो, शिकतो का नाही? त्यामुळं रोजची रोज व्हिडिओ टाकायचा. आणि मस्त आता मी कसं आलो इकडं झापूक झुपूकमध्ये मस्त याच्या तर आलो आहे रानात. हे बघत असाल तुम्ही, इतकं गवात वाढलं आहे की डायरेक्ट कमराच्या वर लागायला लागले. इतका पाऊस आहे आम्हाला की विचारू नका, लय भरपूर पाऊस आहे. आणि त्याच्यामुळं मी रोजची रोज मित्रांनो कसं होतं आहे, माणूस व्हायरल व्हिडिओ नाही झाले की डिमोटिवेट होतं, पण मोटिवेट राहायचं मित्रांनो. कारण का तर आपले व्हिडिओ व्हायरल होत नाही होत, आपण रोज रोज टाकला तर यूट्यूबला बी कळतं की अरे वा, हा माणूस रोजची रोज टाकतोय. आणि